नमस्कार, मी सिद्धेश ताकवले. या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती आम्ही आमची एक नवी सिरीज सुरू केलेली आहे क्राईम फाईल्स नावाची. या क्राईम फाईल्समधून आम्ही भारतामध्ये घडून गेलेल्या गुन्हेगारांचा एक मागोवा घेत असतो आणि त्याच त्यांच्या गुन्हेगारीचे काही रंजक किस्से सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. तर सुरुवात करूयात आजच्या या दुसऱ्या भागाला आणि या दुसऱ्या भागामध्ये नेमक्या मी कोणत्या गुन्हेगाराविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे हे आपल्याला लगेचच कळणार आहे. जिस दिन करेगा मन्या सुर्वे छाती पे वार करेगा, तो दुआ करूंगा ना ही वो दिन रमजान पे आए ना गुड़ी पाड़वा पे, ताकि ना तुझे भागने का मौका मिले और ना ही छुपने का रास्ता. शूटआउट वडाळा या चित्रपटातला जॉन अब्राहमचा हा डायलॉग ऐकल्यावर आपल्या डोळ्यासमोर एकच चेहरा येतो, तो म्हणजेच मनोहर अर्जुन सुर्वे उर्फ मन्या सुर्वे. एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये रत्नागिरीतल्या रणपार या गावामध्ये मन्या सुर्वेचा जन्म झाला. एकोणीसशे बावन्न मध्ये मन्याची आई आणि त्याच्या सावत्र वडिलांसह त्यांनी मुंबईमध्ये स्थलांतरित ते झाले. मन्याच्या कुटुंबानं एल्फिन्स्टन रोड आणि लोअर परळ या इथल्या वेगवेगळ्या भागांमध्ये चाळींमध्ये मन्याचं वास्तव्य होतं. मन्याचं एकंदरीतच सगळा बालपणीचा जो काळ होता तो याच चाळ्यांमध्ये त्याचा गेलेला होता. मन्या तसं बघायला गेलं तर लहानपणापासून अभ्यासामध्ये अतिशय हुशार. त्यानंतर मन्यानं मुंबईमधल्या कीर्ती कॉलेजमधून रसायनशास्त्राची पदवी घेतली आणि त्या पदवीमधून त्यानं आपल्या शिक्षणाला सुरुवात सुद्धा केली. त्याला अठ्ठ्याहत्तर टक्के गुण मिळाले होते तेव्हा. दादरमधल्या कीर्ती कॉलेजमधून उच्च शिक्षण घेतलेल्या मन्या सुर्वेनं अखेर एकोणीसशे सत्तर ते ऐंशीच्या दशकामध्ये मुंबईतल्या गुन्हेगारी विश्वामध्ये स्वतःचा दबदबा निर्माण केला. दाऊद इब्राहिमला आव्हान देणारा मराठमोळा डॉन अशी त्यानं एक छाप सर्व मराठी माणसांच्या आणि संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरामध्ये उमटवली होती. मनोहर अर्जुन सुर्वे याला त्याच्या मित्रानं मन्या सुर्वे अशी हाक मारली आणि त्यानंतर मन्या हे नाव सर्वत्र प्रचलित झालं. पोलीस डायरीतून हे नाव गुन्ह्याच्या जगतामध्ये नोंदवलं गेलं. दाऊदच्या भावाची सगळ्यांसमोर हत्या करून स्वतःची दहशत निर्माण करणाऱ्या मन्या सुर्वेची कहाणी तशी चित्रपटांमध्ये तुम्हा आम्हाला सर्वांच्याच परिचयाची आहे. पण आजही प्रत्यक्षात ज्यांनी मन्या सुर्वेची दहशत मुंबईमध्ये जवळून बघितली त्यांच्यासुद्धा काळजाचा थरकाप उडतो. तसं बघायला गेलं तर मुंबईमधल्याच कारागृहांमध्ये नाही तर पुण्याच्या येरवडा कारागृहातही मन्या सुर्वेची एकेकाळी रवानगी करण्यात आली होती. यावेळी कुख्यात गुंड सुहास भाटकरशी त्याचं वैर झालं आणि त्या वैरातून मन्याची जी वृत्ती बघितली पोलिसांनी आणि त्याच वृत्तीला बघून रत्नागिरीला त्याला हलवण्यात आलं. त्यानंतर तिथे त्यानं एक उपोषण सुद्धा केलं. तुम्हाला आश्चर्याची बाब वाटेल, त्यानं उपोषण सुद्धा केलं होतं रत्नागिरीला. तिथून त्यांना शिक्षा भोगून तो पुन्हा एकदा त्याच्या गुन्हेगारीच्या विश्वामध्ये तो सक्रिय झाला.
मन्या सुर्वेच्या टोळीनं पहिला दरोडा पाच एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी टाकला, ज्यामध्ये त्यानं एक अँबॅसेडर कार चोरली आणि नंतर त्या गाडीचा वापर करी रोड जवळच्या लक्ष्मी ट्रेडिंग कंपनीतून पाच हजार सातशे रुपये लुटण्यासाठी करण्यात आला होता. पंधरा एप्रिलला सुर्वे आणि त्याच्या सहकाऱ्यांनी, म्हणजे सहकारी म्हणण्यापेक्षा त्याला त्याच्या टोळीनं धारावी झोपडपट्टीतल्या काला किल्ल्याजवळ शेख मुनीर, जो त्याचा अत्यंत विश्वासू मानला जाणारा जो मित्र होता आणि त्याच शेख मुनीरचा शत्रू शेख अझीजवर क्रूरपणे हल्ला केला आणि जवळपास त्याची हत्या केली. त्यानंतर तीस एप्रिल रोजी त्यानं एका पोलीस कॉन्स्टेबलवर सुद्धा चाकून वार केले आणि तो प्रतिस्पर्धी विजय घाडगेला दादरमधल्या पोलीस स्टेशनला घेऊन जात होता. असे अनेक पराक्रम मन्या सुर्वेनं त्याच्या या गुन्हेगारीच्या काळामध्ये केलेले होते. त्यानंतर त्यानं दाऊदशी सुद्धा दुश्मनी घेतली, दाऊदच्या भावाला सुद्धा अक्षरशः त्यानं संपवलं आणि याच त्याच्या या सगळ्या टेररचा जो काही तो सीन होता तो त्याच्या चित्रपटामध्ये सुद्धा दाखवण्यात आलेला आहे. डोक्याच्या वर जेव्हा मन्या सुर्वेचं हे सगळं त्याचं त्याचं ते काम जायला लागलं तेव्हा पोलिसांनाही समजलं की आता त्याला संपवण्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय त्यांच्यासमोर नव्हता. आजकाल आपल्या देशामध्ये एन्काउंटर हा शब्द अतिशय कॉमन पद्धतीनं घेतला जातो, पण देशातला पहिला एन्काउंटर झाला तो म्हणजे मन्या सुर्वेचा. त्याचं झालं असं, दहा जानेवारी एकोणीसशे ऐंशी रोजी मुंबईतल्या आंबेडकर कॉलेज बाहेर एका ब्युटी पार्लरजवळ मन्या सुर्वे त्याच्या गर्लफ्रेंडची वाट बघत होता. त्यावेळी पोलिसांनी सापळा रचला आणि त्याला ठार केलं. मात्र त्यानंतर अनेक सवाल उपस्थित झाले, पोलिसांच्या कामगिरीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आणि त्यानंतर पोलिसांना माध्यमांसमोर जाण्यासाठी सुद्धा भीती वाटत होती. मात्र पोलिसांनी काही स्पष्टीकरण सुद्धा दिली, आम्हाला मन्याला मारायचं नव्हतं पण त्याला अटक करून न्यायापर्यंत पोहोचवायचं होतं, पण तिथल्या परिस्थितीनं स्वर संरक्षणासाठी आम्हाला बंदूक चालवायला लागली, असं मन्या सुर्वेचा एन्काउंटर करणारे माजी पोलीस अधिकारी इसाक बागवान यांनी माध्यमांशी बोलताना दिले. आज अनेक गुन्हेगार हे मन्या सुर्वेचं नाव घेऊन आता गुन्हेगारी विश्वामध्ये पाऊल ठेवतात. हिंदुत्ववादी डॉन अशी या मन्या सुर्वेची ओळख होती. मात्र मन्या सुर्वेला मारून गुन्हेगारीचा शेवट तर झाला, पण अनेक गुन्हेगार आज त्यालाच आदर्श मानून या क्षेत्रामध्ये आले. त्याचं काय, एक गुन्हेगार संपवायला गेले आणि दहा उभे राहिले. अनेक गुन्हेगार हे आता मुंबईवर राज्य करण्यासाठी आता पुढे येऊ लागलेले आहेत. त्यांना कसं तुम्ही थांबवणार आहात हा सुद्धा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.